नमस्कार, राधे राधे, रामकृष्ण हरी. मी तेजस्विनी माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आहे दिवाळीचा पहिला दिवस आणि त्याच निमित्ताने थोडंसं माझं क्लिनिंग चालू आहे. तर लवकर उठले होते मी सकाळी, तर मी सगळं क्लिनिंग आधीच केलं होतं, पण थोडंसं म्हटलं की आता बाहेरचं थोडंसं धूळ सतत बसतच असते, तर मी म्हटलं थोडंसं क्लिनिंग करावं. त्यानंतर थोडंसं डेकोरेशन केलं मी वर समोर दरवाजाला. जास्त काही नाही, माझ्याकडे आर्टिफिशियल फुलांच्या माळा होत्या, तर त्याच मी लावल्या होत्या आणि तोरण, छोटे छोटे आकाशकंदील, अशा पद्धतीने छोटंसं डेकोरेशन केलं होतं. कसं दिसतंय मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर असं सिम्पल डेकोरेशन केलं होतं. त्यानंतर रांगोळी काढली. तर आज आहे vasubaras, दिवाळीचा पहिला दिवस आणि आजपासूनच आपण पणत्या लावायलासुद्धा सुरू करतो. तर त्या निमित्तानेच मी वसुबारसची रांगोळी काढली होती कलरची. तर माझा छोटा मुलगा आहे 3 वर्षाचा विहान, तर अजिबात रांगोळी ठेवत नाही, पण बघूया म्हटलं की आपण काढूया, कारण आता दिवाळी आहे तर रांगोळी तर काढायलाच पाहिजे. त्यामुळे मग मी छोटीशी का होईना रांगोळी काढली होती. आणि बघूया तो ठेवतो का तो रांगोळी. त्याला काय मला काय माहीत नाही काय होतं, रांगोळी बघितली की तो पुसतोच. त्यामुळे मी जास्त काही तिकडे दारावर काढली नव्हती, या साईडला छोटीशी रांगोळी काढली होती. आणि इथे जागा पण नाही आहे, तर इतकं म्हणजे इतकी मोठी रांगोळी काढायला जास्त स्पेस नाही आहे, त्यामुळे मग मी साईडला छोटीशी अशी रांगोळी काढली होती. आम्ही भाड्याच्या घरामध्ये राहतो, त्यामुळे भाड्याच्या घरामध्ये कसं तेवढाच जागा असतो आणि जास्त काही जागा नसतो, म्हणजे काही ठिकाणी असतो, पण इथे अगदी कमी जागा आहे, कमी स्पेस आहे दरवाजाच्या समोर. जर मोठा असता तर मी मोठी काढली असती, त्यामुळे छोटीशी का होईना साईडला मी थोडीशी रांगोळी काढली होती. तर तुम्हा सर्वांना वसुबारसच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. दिवाळीचा आज पहिला दिवस आहे आणि याच दिवशी मला खूप छान अनुभव आला, तर ते मी पुढं सांगेनच काय झालं. तर मस्त अशी रांगोळी माझी तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता डेकोरेशन आणि रांगोळी. तर आता पूजा करून घेते मी. तर आज vasubaras असल्यामुळे गाईची पूजा केली जाते. गाई आणि गाय नसेल म्हणजे आता शहराच्या ठिकाणी गाई आपल्याला पूजा करायला उपलब्ध नसतातच, त्यामुळे मग आपण मूर्तीची पूजा करतो. तर मी थोडंसं तुम्हाला वसुबारसची माहिती सांगणार आहे. तर या दिवसाला खूप महत्त्व आहे. हा दिवाळीचा पहिला दिवस म्हणून म्हणजे आजपासून दिवाळी सुरू होते. तर प्राचीन काळापासून हिंदू लोक गाईला पवित्र मानत आले आहेत. गाईच्या ठिकाणी 33 कोटी देव असतात असे मानले जाते, म्हणून तिला गोमाता म्हणतात. तिची उपयुक्तता ओळखूनच प्राचीन काळापासून तिची पूजा करण्याची प्रथा पडली आहे. गाईच्या थोरवीमुळेच राजा दिलीप आणि भगवान श्रीकृष्ण यांनी गोसेवा केली. श्रीकृष्णांनी तर स्वतःला गोपाल म्हणून घेतले. आपण अनेक प्रसंगी दान करत असतो, त्यात गोदान हे सर्वश्रेष्ठ दान मानलेले आहे. ज्याचे घरी गाय तेथे विठ्ठलाचे पाय असे संत तुकाराम महाराजांनी म्हटले आहे. आपल्या घरात लक्ष्मीचे आगमन व्हावे म्हणून या दिवशी सवस्त धेनूची पूजा करतात. वसू म्हणजे द्रव, धन या त्यासाठी असलेली बारस म्हणजे द्वादशी. वसुबारसेच्या पूर्वी दिवाळीच्या आगमनाची तयारी सगळीकडे सुरू असते. घर गोठे स्वच्छ केलेले असतात, सगळीकडे आनंदी वातावरण असते. तसेच शेतावर इतके दिवस राखवणीसाठी गेलेली गाय आपल्या वासरासह वसुबारसेला संध्याकाळी परत येणार असते. तेव्हा तिचे स्वागत करूनच तिच्या मागोमाग येणाऱ्या वासराला दिवाळीच्या वसुबारसेला उंबरठ्यात ओवाळून घरात घ्यायचे असते. शेतीकामासाठी मदत करणाऱ्या सर्व जनावरांसाठी भारतीय संस्कृतीमध्ये प्रेम आहे. गाय तर कुटुंबातील एक सदस्यच असते. घरातील अखंड मातृत्व म्हणजे गाय. आईसारखीच मायाळू, सोशिक, तसेच वासराला गोंजारून बोलवणारं तिचं हंबरणं ऐकलं की कुणाच्याही हृदयात वात्सल्य दाटून येतं. तर अशा या गोमातेचे पूजन तिच्या वासरासह या दिवशी करायचं असतं. तर माझ्याकडे गाईची आणि वासराची मूर्ती होती, तिला मी स्वच्छ पुसून घेतलं. याच्यावर काही अभिषेक घालू शकत नाही कारण का खराब होईल, त्यामुळे मग मी फक्त पुसूनच घेतली ही मूर्ती. त्यानंतर गणपतीची मूर्ती, त्याला अभिषेक घालून घेतला दुधाने आणि त्यानंतर थोड्याशा अक्षदा ठेवून त्याची पूजा केली. त्यानंतर श्रीकृष्णाची मूर्ती, त्यालासुद्धा अभिषेक घालून घेतला आणि अक्षदांवर त्याची स्थापना करून त्याची पूजा केली. त्यानंतर अक्षदा फूल वाहून हळदी कुंकू वाहून त्याची पूजा केली. त्यानंतर गाईसाठी गुळाचा नैवेद्य दाखवतात आणि गणपतीसाठी मी गूळ खोबरं ठेवलं होतं आणि थोडीशी म्हणजे केळी ठेवली होती, फळं. तर अशा पद्धतीने अगदी सिंपल पद्धतीने मी पूजा केली होती आणि खूप छान वाटत होतं, प्रसन्न वाटत होतं. तर या दिवशी प्रत्येक घरातील आई आपल्या बाळासाठी ही पूजा केली जाते असं म्हणतात, ही पूजा करायची असते. तर या दिवशी कोणी कोणी उपवाससुद्धा धरतं. तर या दिवशी मला इतका छान अनुभव आला. दिव्यामध्ये तुम्ही बघू शकाल, इथे दिव्यामध्ये कामधेनूचं म्हणजे गाईचं तोंडाचा आकार तयार झालेला होता आणि तुम्हाला दिसत असेल, मी दाखवायचा प्रयत्न करते, मला माहीत नाही की तुम्हाला दिसतो का व्हिडिओमधून, तुम्ही बघू शकता इथे. तर गाईच्या तोंडाचा आकार तयार झालेला होता आणि हा शुभ संकेत आहे. साक्षात कामधेनू दिव्यामध्ये अवतरली होती आणि माझी पूजा देवाला मान्य झाली असा त्याचा अर्थ होतो. आणि खूपच हा पॉझिटिव्ह संकेत होता. आणि दिवाळीच्या पहिल्याच दिवशी मला असा मस्त अनुभव आला आणि खूप छान वाटत होतं. तर पूजा झाली, त्यानंतर सगळं जेवण वगैरे आवरलं मी आणि फराळ तर माझा करायचाच आहे अजून. विहानमुळे माझं फराळ कसं जमेल तसं मी थोडं थोडं करते. तर आज म्हटलं, आणि आता आजपासून त्याला सुट्ट्या पण लागल्यात शाळेला, त्यामुळे तो आता घरीच आहे. 10-12 दिवस सुट्ट्या आहेत, त्यामुळे त्याला मला मॅनेज करून सगळं आवरायचं असतं. आणि हा जो फराळ आहे जास्त काय मी करणार नाही आहे, थोडं थोडंच करणार आहे. तर मी तुमच्याबरोबर शेअर केलेलंच आहे. तर शंकरपाळ्या झालेल्या आहेत, चकल्या झालेल्या आहेत आणि इतकंच झालेलं आहे. आता मी आज करंज्या बनवणार आहे आणि त्यासाठी मी काय केलं होतं, खोबरं पिठी साखर घालून आधी सारण बनवून ठेवलं होतं. तर त्याच्यामध्ये तीळ भाजून घेते, त्यानंतर रवा भाजून घेते आणि सारण बनवते. तर करंज्यांसाठी मी आता पीठ मळून ठेवलेलं आहे, तर झाकून ठेवलेलं आहे थोडंसं फुगण्यासाठी. त्यानंतर सारण बनवून घेते. विहानचं स्कूल असलं की कसं थोडंसं मला बरं पडतं, म्हणजे थोडा वेळ तो स्कूलमध्ये असतो 9 ते 12:30पर्यंत, तर तेवढ्या वेळेत म्हणजे थोडी कामं आवरतात. आणि आता कसं सुट्ट्या लागल्यामुळे त्याला बघत बघत सगळं करायला लागतं. तर सकाळपासूनची सगळी कामं पटपट आवरली हे जायच्या आधी कामावरती, आणि त्यानंतर मग पूर्ण दिवस त्याच्याकडे म्हणजे लक्ष द्यायलाच लागतं. तर आता त्याला झोपवलं आहे दुपारी आणि तोपर्यंत म्हटलं की आता आपण बघूया होतं आहे काय. त्यासाठी मग मी करंज्यांची तयारी केली. तर यांनी मला सांगितलं होतं की मी तुला मदत करतो, ते 4 वाजता येतात, तिथून पुढे करायचं. म्हटलं की आता आपण आधीच सुरुवात करूया. तोपर्यंत होईल तरी विहान पण झोपलं आहे, त्यामुळे म्हटलं की बघूया आपण. त्यामुळे मी आता स्टार्ट केलं आहे करंज्या बनवायला आणि जास्त काही मळलेलं नाही, मी अर्धा किलोचंच मळलेलं आहे, कारण एकटीने करायचं आणि करंज्यांचं कसं वाढत जातं, त्यामुळे म्हटलं की आपण थोडंसंच बनवूया.
तर इथे मी करायला बसले. तर तो हॉलमध्ये त्याला मी झोपवलं आहे आणि इकडे मी थोडं उजेड आहे या रूममध्ये, तर तिथेच म्हटलं की सगळं करायला घेऊयात. तर पाटपट मी करून घेते. तर करंज्या करताना मला लहानपणीची आठवण झाली, कारण लहानपणी आम्ही गल्लीमध्ये सगळ्यांच्या करंज्या करायला जायचो आणि खूप मजा यायची एकत्र सगळी आणि इतकी धमाल असायची. खूपच छान दिवस होते ते. त्याचीच मला आठवण होत होती. आपण एकटं असं करत बसत होतो, त्यामुळे म्हणजे आता मी एकटीच बसले होते करत, तर मला ती आठवण झाली लहानपणीची. तर मी माझी मैत्रीण एक होती गल्लीमध्ये आणि आम्ही दोघी सगळ्यांच्या करंज्या करायला जायचो गल्लीतल्या सगळ्या घरामध्ये आणि सगळीकडे मग आम्हा दोघींना आमंत्रण असायचं करंज्या करायचं. आणि तिथे पण आमचं कॉम्पिटिशन लागलेलं असायचं, म्हणजे या पात्या ज्या असतात ना त्या लाटायच्या वेगवेगळ्या आम्ही सेपरेट ठेवायचो, कोणाच्या जास्त होतात आणि कशा होतात, गोल कोणाच्या होतात, कोणाच्या वाकड्या तिकड्या, असं म्हणजे खूप भारी दिवस होते ते. आणि त्या गोष्टींमध्ये किती आनंद होता ना छोट्या छोट्या गोष्टींमध्ये. आणि आता आपण मोठं झाल्यावर सगळ्या गोष्टी त्या म्हणजे आठवणीच राहतात फक्त. आणि ते फिलिंग किती छान असायचं आणि छोट्या छोट्या गोष्टींमध्ये पण किती आनंद वाटायचा ना त्यावेळी. तर मला तेच आठवत होतं आणि खूप छान दिवस होते ते. तर पटपट मी सगळ्या करंज्या करून घेते. तर तुम्हाला सगळ्यांना रिक्वेस्ट आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फुकट आहे आणि सबस्क्राईब केलं असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा. माझ्या चॅनलवरती मी वेगवेगळे व्हिडिओ अपलोड करत असते, म्हणजे माझे डेली व्लॉग्स, डेली रुटीन, वेगवेगळ्या रेसिपीज आणि माझी लाईफस्टाईल, म्हणजे मध्यमवर्गीय महाराष्ट्रीयन मुलगींची लाईफस्टाईल तुम्हाला जर बघण्यात इंटरेस्ट असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आणि cooking चे व्हिडिओ मी जास्तीत जास्त अपलोड करत असते आणि घरातील रुटीन व्हिडिओ अपलोड करत असते, तर आणि वेगवेगळे अनुभवसुद्धा माझे शेअर करत असते. जर तुम्हाला या गोष्टींमध्ये इंटरेस्ट असेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला प्लीज लाईक करा, जेणेकरून माझे व्हिडिओ सगळ्यांपर्यंत पोहोचतील. आणि प्लीज प्लीज लाईक करा आणि सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. तर करून झालेले आहेत म्हणजे सगळ्या करंज्या. आमच्या इकडे याला कानोले म्हणतात, तुमच्या इकडे याला काय म्हणतात हे मला कमेंटमध्ये सांगा. तर माझे व्हिडिओसुद्धा कसे वाटत आहेत हे मला कमेंटमध्ये सांगा आणि तुमच्या काही सजेशन असतील, मी काही व्हिडिओमध्ये सुधारणा मग करू असं वाटत असेल तर ते सुद्धा तुम्ही मग सजेशन मला याच्यामध्ये टाकू शकता कमेंटमध्ये लिहून. तर अशा पद्धतीने मी करून घेतलेत आणि तळून पण आता असं करून झाले, आता तळून घेते पटपट. विहान काय अजून उठलेला नाही आहे करून होईपर्यंत. त्यानंतर सगळं तळून झालेलं आहे. आता संध्याकाळची वेळ झालेली आहे. तर आज दिवाळीच्या पहिल्या दिवसापासून सुरुवात होते दिवे लावायला. तर मग मी जास्त काही दिवे लावले नव्हते, तर दिवा लावून घेतला आधी देवाजवळ आणि त्यानंतर बाहेरसुद्धा दिवे लावले, अगरबत्ती लावून घेतली आणि तीनच दिवे म्हणजे दरवाजावर 2 दिवे आणि रांगोळीमध्ये एक दिवा असे एवढेच लावले होते मी दिवे. त्याच्यानंतर आरती केली, देवाला नैवेद्य दाखवला. या दिवशी गाईला पुरणपोळीचा, कोण कोण पुरणपोळीचा नैवेद्य दाखवतो, कोण कोण भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवतं, तर प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी परंपरा आहे. तर त्यानंतर मग मी जेवण पण माझं आवरायचं होतं. आधी म्हटलं की दिवाबत्ती करूया, त्याच्यानंतर जेवण वगैरे आवरलं आणि विहानचा पण थोडा अभ्यास घ्यायचा होता. तर त्याच्यानंतर विहान आणि मी दोघांनी आरती केली आणि नैवेद्य दाखवला देवाला. आणि अशा पद्धतीने आजचा दिवस दिवाळीचा मी सेलिब्रेट केला. तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ मी इथेच संपवते. तोपर्यंत बाय, राधे राधे.